जळगावच्या एरंडोल तालुक्यात मुसळधार पावसामुळे अंजनी नदीला मोठा पूर आला. या पुराचं पाणी पुलावरून गेल्यानं एरंडोल येवला या हायवेवरील वाहतूक प्रशासनाकडून बंद करण्यात आली आहे. या मार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याने कासोदा, खडके, सोनबर्डी, हनुमंतखेडे, नांदखुर्द, आडगाव, तलाई तसेच उतराण, भडगाव यांच्यासह इतर अनेक गावांचा एरंडोलशी संपर्क तुटलाय. या पुलावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Nitin Nandurkar यांनी.
आपण जर बघू शकतो तर या अंजनी नदीला पूर आल्यानंतर एरंडोल एरंडोलवरून येवला जाण्याचा संपूर्ण मार्ग म्हणजे वाहतूक या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने बंद करण्यात आलेली होती. एरंडोल येवला हायवेची वाहतूक या ठिकाणी प्रशासनाने बंद केल्यानंतर या परिसरामधील असेल कासोदा असेल, खडके, सोनबर्डी, हनुमंतखेडे, नांद्रा यासह उतराण अशा विविध गावांना या ठिकाणी जो जो पूल होता तो या ठिकाणी बंद झाल्याने नागरिकांचे कुठेतरी हाल झाले.
नदीला पाणी सोडणं झालं म्हणून या पुलावर पूर्णपणे पाणी होतं. मला कासोद्याहून जळगाव जायचं होतं, पण मी या पाणी आल्या कारणास्तव मी जळगाव जाऊ शकलो नाही. तर प्रशासनाला एकच विनंती आहे का या पुलाची उंची वाढवून हे नागरिकांची समस्या दूर करावी अशी मागणी आहे.
ज्यावेळेसही या ठिकाणी मुसळधार पाऊस होतो त्यावेळेस या ठिकाणी या अंजनी नदीवरील पूर जो पुलावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी येते आणि या ठिकाणचं संपूर्ण वाहतूक प्रशासन बंद करण्यात येते. अजून काही एरंडोलचे नागरिक आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, या ठिकाणी सकाळीच पाणी आलं आणि या ठिकाणचा जो पूल आहे त्या पुलावर नाही पाणी गेलं, त्यामुळे प्रशासनाने हा पूल बंद केलेला आहे, काय?
ये आज सवेरे छह बजे से बंद था ये पुल, पानी बहुत बहुत इसमें था पानी, आज बारह बजे इसका उतरा पानी. तो हमारे प्रशासन से ऐसा है कि ये पुल जो है इसकी ऊंची बढ़ाने को ना ऊंची, ये हमारे तय करने की विनंती है.
तर या होत्या नागरिकांच्या प्रतिक्रिया की या पुलाची उंची वाढल्यानंतर कुठेतरी या ठिकाणच्या गावाला जोडणारा हा जो पूल आहे तो या ठिकाणी नागरिकांच्या सदैव कामात येईल, याचमुळे या पुलाची उंची वाढवावी अशीच मागणी या ठिकाणच्या नागरिकांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना व्यक्त केली आहे. Nitin Nandurkar, news eighteen Lokmat, Jalgaon.